11 जुलै 2006 रोजी मुंबई लोकल ट्रेनमध्ये जे साखळी बॉम्बस्फोट झाले होते त्या प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयाने आज महत्त्वाचा निकाल दिलाय. बघायचं झालं तर मुंबई ब्लास्ट 2006 हा मुंबईच्या लाईफलाईनचा काळा दिवस मानला जातो. मात्र याच काळ्या दिवसासाठी जे आरोपी ठरवण्यात आलेले त्यांची निर्दोष सुटका म्हणजे भारताच्या त्याहून जास्त महाराष्ट्र आणि मुंबई पोलिसांच्या तपास यंत्रणांना हा मोठा झटका मानला जातोय. नक्की या प्रकरणात आता काय निकाल लागलाय? हा असा आरोपींच्या सुटकेचा निकाल कोर्टाला देण्याची वेळ का आली आहे? या निकालानंतर यावर विश्लेषक काय म्हणतायत, कायदेतज्ञ काय म्हणतायत आणि 2006 साली मुंबईत नक्की काय घडलेलं हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे घडामोडी आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मुंबईत 2006 साली जे बॉम्बस्फोट झाले होते त्यावर उच्च न्यायालयाने आज 21 जुलै रोजी एक महत्त्वाचा निकाल दिला. मुंबईतील लोकल ट्रेनमध्ये झालेल्या या साखळी बॉम्बस्फोटात 200 पेक्षा अधिक जणांचा मृत्यू झाला होता, तर 800हून अधिक जण जखमी झाले होते. मात्र उच्च न्यायालयाने या प्रकरणातील सर्व 11 आरोपींना निर्दोष सोडलेला आहे. बघायचं झालं तर 2015 साली विशेष न्यायालयाने या प्रकरणातील 12 आरोपींना दोषी ठरवत 5 जणांना फाशी आणि 7 जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. यातील एक आरोपी मध्यंतरीच मृत पावलाय, त्यामुळे आरोपींची संख्या 11 वर आली. या सर्व आरोपींनी या शिक्षेला उच्च न्यायालयात आव्हान दिलं. पोलिसांनी आपल्याला मारहाण करून जबाब नोंदवले असा आरोप या दोषींनी केला होता. त्यामुळे मुंबई उच्च न्यायालयाने मुंबई पोलिसांच्या तपासावरतीच प्रश्न उपस्थित केला होता. तसेच साक्षीदारांच्या जबाबात तथ्य आढळले नाही असं देखील कोर्टाने म्हटलंय. या प्रकरणी 5 जणांना फाशी तर 7 जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती आणि 19 वर्ष सुरू असलेल्या या प्रकरणात अखेर आज एक महत्त्वाचा निकाल आला. सर्व आरोपींसोबत व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे आजची सुनावणी पार पडली. म्हणजे काही आरोपी येरवडामध्ये होते, काही नाशिक तर काही अमरावती आणि नागपूर कारागृहात देखील काही आरोपी होते. या सर्व आरोपींची व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे हजेरी लावण्यात आली आणि त्यात उच्च न्यायालयाने तुमची निर्दोष मुक्तता केली आहे असं त्यांना सांगण्यात आलं. आता या आरोपींनी आनंद व्यक्त केला असून कोर्टाच्या या निर्णयाने मुंबईकरांना मात्र धक्का बसलेला आहे आणि कोर्टाने हा असा निकाल का दिलाय याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलं होतं. कोर्टाचं म्हणणं आहे आरोपींना शिक्षा द्यावी असे पुरावे समोर आलेले नाहीयेत. त्यात देखील साक्षीदारांच्या साक्षी ज्या आहेत ते विश्वास ठेवण्यासारखे नाहीयेत. म्हणजे ज्यांनी आरोपींना पाहिलंय त्यांच्या बोलण्यावर देखील विश्वास ठेवता येणार नाही असं त्यांनी म्हटलंय. त्याला देखील कारण देताना त्यांनी म्हटलं की स्फोटाच्या 100 दिवसानंतर साक्षीदारांना आरोपीला आठवण ठेवणं, आरोपीचं चेहरा जो आहे तो आठवण ठेवणं अशक्य होतं.
मग त्याच्या साक्षी कसे ग्राह्य धरायच्या? याशिवाय स्फोटांसाठी वापरलेले बॉम्ब म्हणजे त्यात काय मटेरियल होतं हे देखील तपास संस्थेला ओळखण्यात अपयश आलेलं आहे. त्यामुळे जर बॉम्ब कशाने बनलाय हेच माहीत नाहीये तर मिळालेल्या बॉम्ब, बंदुका किंवा नकाशा यासारखे पुरावे जे आहेत त्यांना अर्थच राहत नाहीये. न्यायमूर्ती अनिल किलोर आणि न्यायमूर्ती एस चांडक यांच्या खंडपीठाने हा निकाल सुनावला असून आता या संपूर्ण प्रकरणात वकील उज्ज्वल निकम यांनी कायदेतज्ञ म्हणून आपलं मत मांडलंय. वकील उज्ज्वल निकम सांगतात, 2006 मुंबईचा रेल्वे साखळी बॉम्बस्फोट हा एक मोठा भीषण असा दहशतवाद होता. कारण 12 मार्च 1993ला ज्या पद्धतीने मुंबई साखळी बॉम्बस्फोटमध्ये RDX वापरण्यात आलं त्याच पद्धतीचं RDX मुंबईच्या साखळी बॉम्बस्फोटात वापरण्यात आलं होतं. आणि या संपूर्ण खटल्यात पोलीस अधिकाऱ्यांकडून जे आरोपींनी कबूल केलं होतं त्याच जबाबाच्या आधारावर मुंबई सत्र न्यायालयाने त्यांना शिक्षा ठोकावली. म्हणजे पोलिसांकडे जे आरोपींनी कबूल केलं त्याच आधारावरती जी शिक्षा होती ती ठोठावण्यात आली. आणि यात देखील सायंटिफिक एव्हिडन्स जे कोर्टाकडे देण्यात आले होते ते सर्व मुंबई उच्च न्यायालयाने अस्वीकार्य मानले आणि नाकारले. यावर पुढे उज्ज्वल निकम म्हणतात, आता सरकारला देखील सर्वोच्च न्यायालयात त्वरित अपील करून निकालाच्या विरुद्ध स्टे मागावा लागेल. कारण मुंबईच्या साखळी बॉम्बस्फोटामध्ये अनेक निरपराध लोक ठार झाले होते. त्यामुळे अशा रीतीने आरोपींची मुक्तता होणे ते देखील खटल्यातील पुराव्यावरती विश्वास न ठेवता हे त्यांच्या मते म्हणजे निकमांच्या मते गंभीर आहे. आता या सगळ्यात उज्ज्वल निकम यांनी महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण निकालावर याबाबत झालेल्या चौकशीवरच ठपका ठेवलाय. निकम म्हणतात, त्या पुराव्याच्या आधारावर मुंबईचं खालचं सत्र न्यायालय शिक्षा ठोठावतं, तेच पुरावे जर उच्च न्यायालयात म्हणजे त्याच्याहून मोठ्या न्यायालयात टिकत नसतील तर चूक नक्की कोणाची आहे? कायद्याचं विश्लेषण करण्यात चूक झाली आहे की तपास यंत्रणेने चुकीचा पुरावा गोळा केला होता, यावरती विचारविनिमय होणं आता गरजेचं असल्याचं निकम म्हणतायत. आता 10 मिनिटात 7 स्फोट होतात, तो हल्ला, तो दहशतवादी हल्ला नक्की कसा रचला होता याची देखील मी माहिती तुम्हाला सांगतो. हा जो साखळी बॉम्बस्फोटाचा प्रकार घडतो तो याआधी देखील 1993 मध्ये मुंबईत झालेला असतो. त्याचीच आठवण करून देणाऱ्या या स्फोटाचा कट मार्च 2006 मध्ये सुरू होतो. मार्च महिन्यात बहावलपूर येथील एका हवेलीत लष्कर ए तोयबाचे 2 गट आणि त्यांचे आका या स्फोटांच्या कटाची योजना आखतात. पुढे 11 मे 2006ला 50 जणांना बहावलपूर येथील प्रशिक्षण शिबिरात पाठवलं जातं. तिथे त्यांना बॉम्ब बनवणं, शस्त्र वापरणं आणि याबाबत कुणी चौकशी केली तर त्या दरम्यान कसं वागलं पाहिजे, त्यांना कसं उत्तर दिलं पाहिजे याचं देखील प्रशिक्षण दिलं जातं. त्यानंतर 25 जून 2006ला लष्कर ए तोयबा भारतात अतिरेकी पाठवतो.
कमाल अन्सारी नावाचा प्रमुख या दहशतवाद्यांना म्हणजे एकूण 2 पाकिस्तानी अतिरेक्यांना नेपाळ सीमेद्वारे भारतात आणतो आणि दुसऱ्या बाजूने अब्दुल मजीद नावाचा जो एक प्रमुख आहे तो 5 अतिरेक्यांना बांगलादेशच्या सीमेद्वारे भारतात आणतो. एक अज्ञात व्यक्ती कच्छ गुजरातच्या मार्गे 4 अतिरेक्यांना भारतात आणतो. असे बरेच अतिरेकी वेगवेगळ्या मार्गातून भारतात येतात. 27 जून 2006 म्हणजे पुढच्या 2 दिवसातच या अतिरेक्यांना मुंबईच्या उपनगरातील 4 ठिकाणी ठेवलं जातं. मालाडमध्ये 2 जण असतात, बांद्रामध्ये 4 जण असतात, बोरिवलीमध्ये 2 जण, मुंब्रात 3 जण, असे वेगवेगळ्या ठिकाणी अतिरेकी त्यांच्या प्लॅनिंगच्या एक्झिक्युशनसाठी वाट पाहत असतात. आणि अखेर जुलैमध्ये एक्झिक्युशन सुरू होतं. 8 ते 10 जुलै दरम्यान 2006 मध्ये बहावलपूर येथील हवेलीत लष्कर ए तोयबा अंतिम कट रचतो आणि 9 ते 10 जुलै 2006 मध्ये गोवंडी येथे मोहम्मद अलीच्या फ्लॅटमध्ये स्फोटकांनी भरलेले बॉम्ब तयार केले जातात. माध्यमांमध्ये मिळालेल्या माहितीनुसार प्रत्येक प्रेशर कुकरमध्ये 2 ते 2.5 किलो RDX आणि काही किलोमध्ये अमोनियम नायट्रेट भरले जाते. नंतर हे तयार केलेले बॉम्ब बांद्र्यातील शेखच्या घरात नेले जातात आणि मग 11 जुलै 2006 हे सर्व अतिरेकी 7 गटांमध्ये विभागले जातात. प्रत्येकाकडे काळ्या रेक्सिनच्या पिशवीत एक प्रेशर कुकर बॉम्ब असतो आणि हे अतिरेकी चर्चगेट स्टेशनवर उतरतात आणि प्लॅटफॉर्मला जोडणाऱ्या मेट्रोचा वापर करून ट्रेनमध्ये चढतात. मात्र गर्दीमुळे एक अतिरेकी ट्रेनमध्ये चढू शकत नाही आणि नंतर झालेल्या स्फोटात त्याचाच मृत्यू होतो. आणि 11 जुलै 2006 रोजी मुंबई लोकल ट्रेनमध्ये 11 मिनिटात 7 स्फोट होतात. हे सगळे स्फोट जे आहेत ते चर्चगेट पासून सुरू होणाऱ्या ट्रेनमधून पुढे काही काही मिनिटांनी होत जातात. असं देखील म्हटलं जातं, हा स्फोट करण्यासाठी फर्स्ट क्लासचाच कोच निवडला जातो. त्यामागे देखील एक कॉन्स्परन्सी असल्याचं सांगितलं जातं. म्हणजे त्यावेळी 2002 मध्ये गोद्रा हत्याकांड चर्चेत होतं, त्याचा बदला म्हणून गुजराती लोकांना टार्गेट करून ही लोक फर्स्ट क्लासमध्ये जास्त असतात, गुजराती लोक फर्स्ट क्लासमध्ये जास्त असतात, हे मनामध्ये एक भावना ठेवून हे ब्लास्ट त्याच स्पेशल कोचमध्ये करण्यात आले होते. या भीषण साखळी बॉम्बस्फोटामध्ये 200 पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला होता आणि 800हून अधिक लोक जखमी झाले होते. आता यात जे जे आरोपी आहेत त्यांची निर्दोष मुक्तता म्हणजे मुंबईकरांच्या जखमेने भरलेल्या आठवणींना मीठ चोळण्याचा प्रकार म्हटला जातोय. ज्यांनी ज्यांनी म्हणजे 200हून अधिक लोकांनी या स्फोटात आपले प्राण गमावले त्यांना आता न्याय कसा मिळणार आणि मिळणार आहे की नाही हाच प्रश्न आता निर्माण झालाय. सरकारने सुप्रीम कोर्टात यावर याचिका दाखल करायला हवी अशी मागणी उज्ज्वल निकम यांनी केली असून पुढे या संदर्भात काय होतंय हे बघण्यासारखं असेल. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावर काय वाटतं, तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि असेच घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्राला. धन्यवाद.